संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा तात्काळ बोलवा अशी मागणी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली होती यावर देखील शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली ते काय म्हणाले त्याचं डिस्कशन इन्झेप इन्झेप डिस्कशन ओपन डिस्कशन कधी असू शकत नाही आता याच्या आधी एक दोनदा इन्सिडंट झाले एक दोनदा इन्सिडंट झाल्याच्या नंतर डिफेन्स सिनिस्टरने आम्हाला आणि काही लोकांना बोलवलं आमच्याबरोबर नाही ठेवले तिथे काय झालं आहे त्याची कन्फर्म दिली त्यातील ते डॉनिटेश काय झालं त्याचं ते आम्हाला सांगितलं त्या गोष्टी बाहेर बोलायच्या नसतात आणि विशेष अधिवेशनामध्ये अपेक्षा काय असणार काय एक्झॅक्टली झालं आहे त्याला एक मर्यादा होते सांगायला बोलायचं असेल तर हरकत नाही पण त्यापेक्षा वंचित बन नाही पण धार्मिक वेगवेगळ्या त्यांना एक्सप्ले केलं लाभ दाखवलं माझ्या वाटच्या बैठकीमध्ये आम फौसेचे अधिकारी त्यांना बोलवलं होतं त्यांनी आम्हाला टॅक्स सांगितल्या त्याचा जो विषय होतो तो स्वभाव त्या सगळ्या गोष्टीचा लाभ घेत घेतात म्हणजे पट्टी काही अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी हस्तक्षेप केला आणि शस्त्रसंधीची घोषणा केली यावरून खूप टिकास्त्र आ, होते आहे असं प्रश्न उपस्थित आम्ही मला जे असत ते शिंदा करार शिंदा करार हा मिसेस इंदिरा गांधी आणि भूस्तो यांच्यात झालेला होता त्या करारामध्ये एक पॉईंट असा आहे की कश्मीरच्या प्रश्नावर भारत आणि पाकिस्तान फसावर थोडफाची इन्फरशन कोणाचे घ्यायचं आहे असं ॲग्रीमेंट आहे दोन देशात आहे दोन देशाच्या प्रधानमंत्र्यांच्यात आहे असं असताना अमेरिकेची मदत घ्यायची काय आवश्यकता होती असा फक्त कुणी विचारला त्या केंद्राला त्याचं उत्तर द्यावं लागतं

साधी सगळी गोष्ट आहे मला शिवाय शिमला जे सांगितलं ते काय सांगतं विषय आम्ही बसून ते काय पण आम्ही दिली तर का सोडलं